एकनाथ शिंदे यांनी पुन्हा स्वतःची असणारी पॉवर काही आहे हे दाखवून दिलेलं आहे. जे बीजेपी असं म्हणत होतं की आम्ही असणारं स्वतंत्र लढणार कॉर्पोरेशनमध्ये, त्यांना आता असणारा माघार घ्यावी लागलेली आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी अमित शहालाच स्वतःच्या खिशामध्ये घातले असं त्या ठिकाणी दिसतंय. ही असायला एकनाथ शिंदे यांची किमया असं मी त्या ठिकाणी मानतो की बीजेपीला सर्व महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदेचा शिवसेनेबरोबर युती करून लढणार अशी असणाऱ्या बातम्या आता यायला लागल्या. जे काही विधानसभा घडल्यानंतर एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं नाही, या युतीवरनं असणारं एकंदरीत दिसतंय की महिन्या दोन महिन्यामध्ये एकनाथ शिंदे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत का, अशी परिस्थिती उभी राहिली असं मी त्या ठिकाणी मानतोय. शरद पवार हे आज सारं चाणक्य म्हणून मानल्या जातात, ही वस्तुस्थिती आहे, त्यांना नाकारता येत नाही. पण मध्यंतरी एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांची बैठक झाली, त्या बैठकीच्या निमित्ताने जे काही संदेश द्यायचे होते ते संदेश त्या ठिकाणी दिले अशी परिस्थिती आहे. आणि आता बघायचा वेळ आहे की एकनाथ शिंदे पुन्हा आपल्या पदरामध्ये मुख्यमंत्री पद पाडून घेतायत का, हे मला वाटतं बघण्यासारखं राहील राजकारणामध्ये असं मी त्या ठिकाणी मानतो.
अ, साहेब, पण अ, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यावेळेस त्यांना व्हायचं होतं, आकांक्षा अर्थात कुणाची लपून राहिली नव्हती, पण अ, महापालिकेत अ, त्यांना डावललं जाईल असं वाटत होतं म्हणून त्यांनी तो अ, शहांना दिल्लीत भेटून आघाडी आणि युती करायचं ठरवलं.
आता मला माहित नाही, मी जे मला जे दिसतंय आणि ज्याच्यावरनं आहे ते मी आपल्या समोर मांडलेलं आहे.
भाजप सगळीकडे सांगत फिरत होतं की आम्ही एकत्र, म्हणजे पुण्याचा जरी विचार केला तर आम्ही एकशे
ते म्हणून म्हणून मी म्हणालो ना की अमित शहा सारख्याला सुद्धा एकनाथ शिंदे आपल्या खिशामध्ये टाकू शकतात. ही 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 असणारी एकनाथ शिंदेची किमया असं मी त्या ठिकाणी मानतो.
अधिवेशन चालू आहे.
Thank you. चला,
ऐका ना, आगामी महापालिका निवडणुका ज्या आहेत राज्यातल्या, वंचित कुणासोबत आघाडी करणार आहे का स्वतंत्र?
सर सर फक्त एक प्रश्न विधानसभेचा. हा, काल पिंपरीमध्ये झालं, आज पुण्यामध्ये करताय.
तुम्ही आता बघितलं असेल की खेळ आताच सुरुवात झालेली आहे.
त्याच्यामुळे असं हे बीजेपीच्या बाजूने सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतोय. एनडीए मध्ये अजून काय होणार आहे का हे आम्ही पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर मग पॉलिटिकल भूमिका घेऊ. पण एवढं निश्चित आहे की युती करूनच आम्ही ह्या निवडणुका लढवणार आहोत.
सर, पण मग कुणासोबत जायला पॉझिटिव्ह आहात?
पण तुम्ही कुठल्या महाविकास महाविकास आघाडीतल्या कुठल्या पक्षाने, मोठ्या पक्षाने तुमच्याशी संपर्क साधलाय की महायुती?
नाही, माझं म्हणणं असं आहे की त्याच्यातल्या सगळ्याच पक्षाने युती साधलेल्या आहेत, नाही असं नाही. नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी काही ठिकाणी अजित पवारांबरोबर बसलेली आहे, काही ठिकाणी असणारे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बसलेली आहे, काही ठिकाणी काँग्रेस बरोबर बसलेली आहे, तर काही ठिकाणी शरद पवारांची जी आहे त्याच्याबरोबर बसलेली. त्याच्यामुळे लेफ्ट राईट सेंटर असं तुम्ही म्हणाल, बीजेपी सोडून वंचित बहुजन आघाडीची युती झालेली आहे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा माझ्या अंदाजानं बहुतेक तेच चित्र राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे राज्यासाठी एक पॉलिसी अशी काही ठरवता येणार नाही.
साहेब, अधिवेशन पार पडलं, इतिहासात पहिल्यांदा असं झालंय की म्हणजे आमच्या माहितीनुसार तर पहिल्यांदाच की दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेता नाहीये, म्हणजे विधानसभेत पण नाही आणि विधान परिषदेत पण नाही.
ते तेवढं संख्या असे संख्या वरती विरोधी पक्ष पद हे दिल्या जातं.
अधिवेशनात प्रश्न मार्गी लागतील.
आता कुठल्याही पक्षाकडे तेवढं संख्या नसल्यामुळे ते विरोधी पक्षपद दिलं नाही. मी असं मानेन त्याच्यामध्ये की बी भारतीय जनता पक्ष यांनी एक औचित्य दाखवलं पाहिजे होतं की नसला तरी सिंगल लार्जेस्ट पार्टी जी आहे त्या सिंगल लार्जेस्ट पार्टीचा अध्यक्ष आम्ही विरोधी पक्ष म्हणून स्वीकारायला तयार आहोत, किंवा जो विरोधी पक्ष आहे त्या विरोधी पक्षाने बसून एक मान कोणाचं ते नाव सुचवावं, हे मला वाटतं पॉलिटिकल मॉरॅलिटी जी आहे ही भारतीय जनता पक्षाने दाखवली पाहिजे होती. पण दुर्दैवाने भारतीय जनता पक्षांनाच सगळेच पक्ष संपवायचे असल्यामुळे ते हे औचित्य दाखवणार नाही.